मित्रांनो, सप्लाय अँड डिमांड झोनला आखून येणाऱ्या पुढच्या काही दिवसांमध्ये आपण त्या लेवलचा उपयोग करू शकतो का इंट्राडेमध्ये? हा प्रश्न असेल तर आज त्याचं उत्तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करू. मी आपला कपिल आपल्या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, सप्लाय अँड डिमांड झोन याच्या रिगार्डिंग ऑलरेडी एक व्हिडिओ आहे, तिच्यामध्ये आपण ही कन्सेप्ट डिटेल सांगितलेली. हा त्याचा पुढचा पार्ट आहे, कारण मोस्ट डिमांडिंग व्हिडिओ होता तो. आणि अजून त्यामध्ये आपल्याला आता एक्सप्लोर करायचं की आपल्याला कोणकोणत्या गोष्टींकडे लक्ष ठेवायचं आहे. सप्लाय अँड डिमांड झोन तुम्हाला कधी आखून घ्यायचा असेल तर काय करावं लागेल, आपल्याला काही दिवस मागे यावं लागेल. एक दोन तीन चार दिवस आपल्याला मागे यावं लागणार आहे. का मागे यावं लागणार आहे याचं एक लॉजिकली उदाहरण सांगतो मी तुम्हाला. तुम्ही एखाद्या एरियात घर घ्यायचा विचार करता आणि त्या एरियामध्ये तुम्ही कधी पाहताय घराचे रेट काय चालू आहे किंवा जमिनीचे रेट काय चालू आहे, तर त्या एरियामध्ये गेल्या एका वर्षापासून रेट कुठून सुरू झाले आणि आज ते रेट कुठपर्यंत आहे याचा एक आपण ग्राफ काढून घेतो. मग त्याचप्रमाणे मित्रांनो आपल्याला काय करायचं, गेल्या काही दिवसांमध्ये मार्केट खाली कितीपर्यंत आलं आणि वरती कितीपर्यंत गेलं हे सर्वात पहिले आपल्याला फाइंड करायचं आहे. मग त्यासाठी आपल्याला मागे यायचं आहे. आता मी इथे ऑलरेडी मागे आलेला आहे आणि हा मला एक बॉटम दिसतोय मित्रांनो. आता हा बॉटम दिसल्यावर मी इथे काय करणार आहे, या बॉटमला आहे ना मी एक प्रकारचा इथे एक झोन आयडेंटिफाय करून घेणार आहे. आता हा माझ्याकडे आला बॉटम, याच्या खाली काही प्राइस गेलेली नव्हती रिसंट काही दिवसांमध्ये. पुढे जाताना दिसतंय की मला आता इथे पाहायला मिळतंय मित्रांनो या साईडला की इथे मला एक टॉप मिळालेला दिसतोय. तर आता मी ह्या टॉपला सुद्धा आहे ना इथे एक रेंज बनवून घेणार. आता असं का केलं, थोडंसं आपण याला क्विज करू की जेणेकरून तुम्हाला दोन्ही झोन इथे पाहायला मिळतील. तर आपण इथे ना बॉटम आयडेंटिफाय केला आणि आपण इथे टॉप आयडेंटिफाय केला. मला समजलेलं की मार्केट ह्या रेंजमध्ये ही ब्रॉड रेंज मी काढून घेतली मार्केटची, की इथे स्ट्रॉंग बायर आहे आणि इथे स्ट्रॉंग आता सेलर असणार आहे. का असणार आहे, कारण तो टॉप आहे. तिथे मार्केट परत केलं तर ज्यांच्याही पोझिशन असतील ते सेल करतील. मग आता इथून मला माहिती आहे डिमांड येणार आहे आणि इथून सप्लाय येणार आहे. डिमांड म्हणजे काय, तिथे प्राइस आली तर तिथून बाउन्स बॅक घेण्याची शक्यता, आणि सप्लाय म्हणजे काय, तिथून मार्केट परत खाली येण्याची शक्यता. आता हे ब्रॉड झाल्यानंतर आता मला मागच्या लेवलचा उपयोग कसा मला इंट्राडेमध्ये येणाऱ्या काही दिवसांमध्ये करून घेता येईल ते मी तुम्हाला सांगतो. याच्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की जिथून आपण बॉटम आयडेंटिफाय केला आहे तिथून आपल्याला लेवल आयडेंटिफाय करायला सुरुवात करायची. तर मला बॉटम आयडेंटिफाय केल्यानंतर एक लेवल इथे पाहायला मिळते की मार्केटने इथे रजिस्टन्स घेतलेलं होतं वारंवार आणि ती लेवल मी या प्रकारे आयडेंटिफाय करून घेतली. आता तुम्ही म्हणणार ही लेवल मी आयडेंटिफाय कशा प्रकारे केली, तर लक्ष द्या, मार्केटने इथे एकदा रजिस्ट्रेशन घेतलं, सेकंड टाईम इथे घेतलं, थर्ड टाईम, फोर्थ टाईम, मार्केटने फॉल केला, सपोर्ट आपण पाहिलेला आहे, आणि परत इकडे मार्केटने रजिस्टन्स घेतला आणि मार्केटने खाली आला, नंतर त्याला ब्रेक करून वरती गेला. मग ही लेवल माझ्यासाठी व्हॅलिड आहे. आपल्या इथे ना तुमचे सपोर्ट अँड रेजिस्टन्स फेल का होता हा व्हिडिओ मित्रांनो, तिच्यात इन डिटेल सांगितलेलं आहे. कोणती लाईन व्हॅलिड असते, तिला दोनपेक्षा जास्ती वेळा मार्केटने त्या लेवलला Price action बनवली ना, ती लेवल आपल्यासाठी खूप कामाची असते. आणि इथे आपल्याला पाहायला मिळतंय की कंटिन्यू पाचदा मार्केटने त्या लेवलवर Price action बनवलेली आहे. आणि तुम्हाला प्रश्न येईल की ही कोणत्या टाइम फ्रेममध्ये काढायचं. इंट्राडे करता तर तुम्ही पाच आणि पंधरा मिनिटामध्ये काढू शकता. तुम्ही कधी स्विंग ट्रेडिंगसाठी किंवा अजून लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी करता तर तुम्ही मोठ्या टाइम फ्रेमवर सुद्धा जाऊ शकता. आता मला पुढचा झोन काढायचा तर Price action कुठे बनताना दिसते मित्रांनो? इथे मला एक Price action बनताना दिसते. सिमिलर लॉजिक आहे मित्रांनो, काहीच वेगळं लॉजिक नाही. काय की जेव्हा प्राइस वरच्या दिशेला गेली तर पहिल्यांदा इथे सपोर्ट घेतला, परत वरती गेली, परत प्राइस खाली आली, इथे सपोर्ट घेतला, प्राइस वर गेली, परत खाली आली, इथे सपोर्ट घेतला, नंतर प्राइस वरच्या दिशेला गेली. इथे पण आपल्याला एकदा सपोर्ट घेताना दिसते, मग नंतर प्राइस वरच्या दिशेला गेली, बरोबर. मग हा एक झोन माझ्यासाठी निघालेला आहे. तुम्ही कधी पाहिलं तर माझ्याकडे आता चार झोन निघालेले आहे. हे मेजर आहे. मेजर का बरे? कारण प्राइसने वारंवार तिथे रिॲक्ट केलेलं आहे. आपण असे झोन आयडेंटिफाय करू शकतो, पण जास्ती झोन केले ना तर चार्ट व्यवस्थित दिसणार नाही, चार्टमध्ये प्राइस ॲक्शनच दिसणार नाही, तर आपल्याला ट्रेड करणं हे कठीण जाणार आहे. तर ह्या लेवल आपल्याला पुढे कशा कामात येतात मी ते तुम्हाला सांगतोय. आता आपल्याला फक्त काही करायचं नाही, ह्याच लेवल जे आपण काढल्या त्याला एक्सटेंड करायचं. एक्सटेंड म्हणजे त्यांना थोडंसं आपण आहे ना पुढे खेचून घेणार आहे मित्रांनो. ही एक लेवल आहे पहिली, दुसरी जी लेवल आहे ती ही आहे, तिसरी जी लेवल आहे मित्रांनो तुम्ही पाहू शकता ही आहे, आणि चौथी जी लेवल आहे ती या प्रकारची आहे. आता आपण करंट सिनेरिओमध्ये पाहणार आहे मित्रांनो. थोडंसं आपण त्याला पहिले अंडरस्टँड करू की या लेवल कशा प्रकारे काम करताय. मार्केटचा टॉप आणि बॉटम आपण सगळ्यात पहिले आयडेंटिफाय केला, त्या रेंजमध्ये मग दुसरे आपण दोन रेंज काढल्या. आता सर्वात प्रथम आता आपल्याला एक कन्सेप्ट समजून घ्यायची मित्रांनो, त्याच्यासाठी आता आपण थोडंसं मागे येऊ आणि या ठिकाणी मी तुम्हाला एक लाईन ड्रॉ करून दाखवतो की आता एक ह्या प्रकारचा आपण आता झोन काढलेला आहे मित्रांनो. आता झोन काढल्यानंतर काय होतं ना, मेन सप्लाय आणि डिमांड झोन जो असतो त्याची गोष्ट नाही चालू आहे, इथे जे मध्ये झोन आपण आयडेंटिफाय केलेले दोन त्याची गोष्ट चालू आहे. जेव्हा प्राइस वरतून अप्रोच होते त्या झोनला तर ही सपोर्टचं काम करणार. हा एक पर्टिक्युलर झोन आहे, हा रिॲक्ट दर टायमाला वेगवेगळा होणार, सपोर्टचं काम करणार आहे. आणि प्राइस जेव्हा खालून येते मित्रांनो तर हा रेजिस्टन्सचं काम करणार, हे लक्षात ठेवायचं. आणि असं का होतं याच्या मागचं लॉजिक समजून घ्या. जेव्हा ही प्राइस खालून वर येते अशा झोनला तर इथे सेलर बसलेले असतात आणि मग सेलर काय करतो ना, प्राइसला खाली पुश करायचा प्रयत्न करतात. आता खाली का बरं पुश करता? पा प्रत्येक एक पर्टिक्युलर एक लेवल असते, त्या लेवलला सेलर ॲक्टिवेट का होता? कारण प्रिव्हियस दिवसाला तिथे त्या प्रकारची Price action बनलेली म्हणून आपण मागे जाऊन पाहिलेलं आहे. तर तिथून सेलर आहे ना प्राइसला खाली पुश करायचा प्रयत्न करतात. पण दर टायमाला असं होतं का? नाही, ब्रेक सुद्धा होतं. कधी याला ब्रेक केलं जर जे सेलर होते तर तुम्ही ऑप्शन बाईंग करा, तुम्हाला माहिती, तुम्ही कधी पुट घेतलेला असेल तर तुम्हाला पोझिशन मधनं निघताना बाईंग करावी लागते. मग जे सेलर असतात ते इथे काय होता, बायर होता आणि प्राइस वरच्या दिशेला निघून जाते. मग त्या रेंजच्या वरती इथे बायर ॲक्टिवेट होतात. त्याचप्रमाणे जेव्हा प्राइस खाली येते मित्रांनो आणि सपोर्टला ब्रेक करते, जेव्हा त्यांनी कॉल बाय केलेला असतो मित्रांनो, त्यांना तो कॉल सेल करावा लागतो, म्हणजे स्टॉप लॉस घ्यावा लागतो. जे इथे बायर असताना ते इथे सेलर होऊन जातात, म्हणून प्राइस जोरात आपल्याला खाली येताना त्याला दिसते. या प्रकारे लेवल काम करत असते. तर आता हे कधी तुम्हाला समजलं असेल तर आपण आता ओव्हरऑल चार्ट कशा प्रकारे बिहेवियर करतो ते पाहूयात. आणि जी ही मेजर लेवल आहे इथे बायरच ॲक्टिवेट असतात. मेजर बायर ही लेवल सहजासहजी लवकर ब्रेक होत नाही, हे लक्षात ठेवायचं. एक्सटेंड केलं याला, जितकी मेजर लेवल आहे ना त्याला कधी ब्रेक केलं तर लगेच सेलिंगमध्ये बसायचं नाही, कारण हा डीप घेऊन परत प्राइस वर येण्याची शक्यता असते. तर याला कधीही रिटेस्ट झाल्यानंतर आपण यामध्ये ट्रेड ॲक्टिवेट करायचा. सेम बाईंगला आपण प्राइस खालून वर आली, लेवल ब्रेक केली, लगेच आपण इन्स्टंट बसायचं आणि हिला पहिले रिटेस्ट होऊन वरती जाऊ द्यायचा, वेट करायचा. का? कारण ती मेजर लेवल आहे, तिच्यावर ती खरंच ब्रेक झाली का हे कसं काय समजेल आपल्याला? रिटेस्ट कधी होतंय तेव्हाच आपल्याला ते समजणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय पाहायचंय की आता आपण ज्या लेव्हल काढलेल्या आहे मित्रांनो, थोडासा चार्ट तुम्हाला जास्ती हे दिसेल पण it's okay, आपल्याला कन्सेप्ट समजून घ्यायची आहे. त्याच्यामुळे आता इथून लेवल ब्रेक केली, इथे एकदा सपोर्ट घेताना दिसलेला आहे, इथे एकदा रेजिस्टन्स घेताना दिसलेला आहे. तर ह्या लेवल आपल्यासाठी मेन आहे. आता यांनी येणाऱ्या दिवसांमध्ये कसा परफॉर्मन्स केला, आपण टॉप आयडेंटिफाय केल्यानंतर मार्केट खाली आला तर वन वे कुठपर्यंत आलं तर तुम्ही पाहू शकता आपल्या लेवलपर्यंत. त्या लेवलला एक्झॅक्टली बाउन्स घेतला, मार्केट वर गेलं आणि परत तिथून मार्केटने फॉल केला आणि परत वर निघून गेलं. मी तुम्हाला सांगितलं रिटेस्ट शिवाय सेल करायचं नाही, कारण मेजर लेवल आहे. कारण मार्केटने चारदा सपोर्ट घेतला आणि इथे परत एकदा पाचदा सपोर्ट घेतलेला होता. आता इथे बायर ऍक्टिव्हेट होते, पण बायर स्ट्रॉंग नसल्या कारणाने सप्लायपर्यंत प्राइस आली का नाही आली. मग आपल्याला इथे काय दिसतंय की बायर कुठे ना कुठे वीक आहे. आपण थोडंसं ब्रॉड करून घेऊ, बायर कुठे ना कुठे वीक आहे म्हणून प्राइस खाली आली आणि खाली सस्टेन करायला लागली. आता इथे सस्टेन केल्यानंतर काय आलं, परत ही सपोर्ट घेते. मग आता जितक्यांदा सपोर्ट घेते तर ती लेव्हल एक लक्षात ठेवायचं, जितक्यांदा प्राइस त्या लेवलला सपोर्ट किंवा टच करते ना कुठे ना कुठे ती लेवल ब्रेक होणार आहे. उदाहरणार्थ तुम्ही कोणाच्या घराचा दरवाजा वाजवताय, एकदा बाजूला ओपन केला नाही, दुसऱ्यांदा बाजूला ओपन केला नाही, तिसऱ्यांदा बाजूला ओपन केला नाही, चौथ्यांदा बाजूला ओपनच केला आणि त्यांनी तुम्हाला घरातच घेऊन घेतलं. जोक्स पार्ट, पण असं आहे की एका ठिकाणी जाऊन तुम्ही कंटिन्यू काही ना मारताय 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 कंटिन्यू काही ना काही तुमचं नॉकिंग चालू आहे तर कुठे ना कुठे ती लेवल ब्रेक होण्याचे चान्सेस जास्ती असतात. मग हे काय केलं, त्या लेवलला हा कंटिन्यू नॉक करतोय तर ती लेवल ब्रेक होऊन गेली मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता. पण मी तुम्हाला सांगितलं मेजर लेवल ब्रेक झाल्याबरोबर सेल करायचं का, तर नाही, रिटेस्ट झाली. आणि तुम्ही म्हणणार आमच्यामध्ये एवढे पेशन्स नाही, आम्ही वाट पाहू नाही शकत, लेवल घेतलं. ऑलरेडी जेव्हा करंटली सिच्युएशन चार्ट चालत असतो मित्रांनो तेव्हा असं होतो, की आपल्या अरे लेवल ब्रेक होतो, माझे पॉईंट चालले जातील, असं होतं. पण तुम्हाला ते नाही करायचं मित्रांनो. ह्याच तर गोष्टींमध्ये आपल्याला फरक आणायचा आहे ना. पेशन्स ठेवायचे. पाच मिनिटाचा चार्ट येतो, पाचच मिनिटाचा आहे. इथून परत बाउन्स बॅक घेतला आणि इथे तुम्हाला परत ती लेवल रिटेस्ट करायला दिसते. आता रिटेस्ट करायलाच का सांगितलं मित्रांनो, कधी तुम्ही इथून फॉल झाल्यानंतर लेवलमध्ये कुठे ना कुठे एंट्री केली तर तुमचे स्टॉप लॉस लहान होता. आता आपण जो झोन काढलेला आहे त्या झोनच्या वरती तुम्हाला एक पाच दहा पॉईंटचा वरच्या साईडला अजून स्टॉप लॉस ठेवायचा, कारण शॅडो पण बनायची शक्यता असते. तर तिथून कधी तुम्ही सेल केलं तर तुमचा रिस्क टू रिवॉर्ड मॅच होतो. तुम्ही इथे कुठेतरी सेल केलं असतं तर तुम्हाला टार्गेट तर कमी भेटलं असतं, तुमचा स्टॉप लॉस हिट होऊन मार्केट रिव्हर्स झालं असतं, बरोबर आहे. पण तुम्ही परफेक्ट झोनला कधी सेल केलं मित्रांनो, स्टॉप लॉस तुमचा एकदम लहान बनलेला आणि तिथून तुम्ही ट्रेंड पाहू शकता की वन वे कुठपर्यंत आला, जो आपण सपोर्ट आयडेंटिफाय केलेला होता मित्रांनो. हा पहा इथे पाचदा त्या लेवलला चेक केलेलं होतं, त्याच ठिकाणी मार्केट आलंय, बरोबर आहे. एक दोन तीन, परत इथे सपोर्ट घेतला मार्केटने, बाउन्स बॅक घेतला, परत खाली आलं, परत इथे कुठे सपोर्ट घेतला आणि आज करंट दिवसाला त्याने ते ब्रेक केलेलं आपल्याला दिसतंय. पण मी तुम्हाला पहिलेच बोललो, रिटेस्ट शिवाय आपल्याला एंट्री करायची नाही. मार्केट पहा कसं ट्रॅप करतं मित्रांनो, मार्केटवरती निघून गेलं, झोन तर आपला आयडेंटिफाय. इथे मागे पाहिलं तुम्ही तर इथे चार पाच वेळा टेस्ट केलेलं आहे, इथे पुढे येऊन पाहिलं तर इथे सुद्धा त्याने चार वेळा टेस्ट केलंय, तरी झोन ब्रेक झाला. मी तर बरोबर पोझिशन बनवली होती. यासाठी मित्रांनो रिटेस्टचा वेट करायचा असतो. लेवल मी नेहमी सांगतो, लेवल्स तुम्हाला मला दिसतंय, आपल्या वेगळं नॉलेज आहे का, जे नॉलेज आहे ते ऑलमोस्ट भरपूर जण मार्केटला घेऊन बसलेले सर्व पाहत आहे. मग सर्वांना चार्ट दिसतो. जे मोठे ऑपरेटर असताना त्यांना माहिती की ही लेवल आहे, ही लेवल आहे, लोक हिला ब्रेक झाल्यावर लगेच हिच्यामध्ये ट्रेड घेतील, तर त्यांचे स्टॉप लॉस हंटिंग करू, मार्केट वरच्या दिशेला निघालं. पण आता तुम्ही पाहिलं करंटली तुमच्या समोर आहे मार्केट आणि तुमच्या समोर मी एक लेवल ड्रॉ करतो, तुम्ही पाहते कशी काम करते. मला इथे दिसतंय मागील दोन दिवसामध्ये मार्केटने ह्या ठिकाणून कुठून तरी रजिस्टन्स घेतलेलं आहे, एकदा दोनदा तीनदा, माझं फुलफिल झालं, तीनदा घेतलेलं आहे, माझा नियम लागू झालेला आहे. मार्केट कुठपर्यंत आला तिथपर्यंत. चला तुम्ही म्हणशाल तुम्ही आता मार्केट पाहून करताय, ठीक आहे, ह्याच लेवलला मागे घेऊ, हिलाच एक्सटेंड करू आपण, काही आपल्याला समजतंय का पाहू. ओके, अरे वा, काम करते इथं लेवल. इथे एकदा सपोर्ट घेतलेला आहे, इथेही एकदा सपोर्ट घेतला मार्केटने, दोनदा घेतलाय, ठीक आहे, काही हरकत, काम करते का पाहू आपण. अजून मागे जाऊ, रिसेंट Price action भरपूर मागे जावं लागेल, थोडं लहान मोठे चार पाच पॉईंट मागे पुढे होऊ शकता मित्रांनो, आणि हे तुम्ही स्वतः ट्राय करू शकता. आपण ते खेचताना ते खालीवर होऊ शकता. मग इथे अरे इथे पण घेतलेला आहे, इथे पण रेजिस्टन्स घेतला आणि मग त्याला ब्रेक केलाय, ठीक आहे ठीक आहे, काम करते, चला ठीक आहे, मागे पाहूयात. अरे बाप, लेवल तर एकदम मॅजिकली निघाली माझी. इथेही काम केलं, इथेही काम केलं, इथेही काम केलं. आता मी मागे घेत राहिला तर ती लेवल मला काम करताना दिसते.
मी लेवल कुठून काढले मित्रांनो? फक्त ह्या ठिकाणून लेवल आयडेंटिफाय. मागे जाऊन मी चेक केले कितीदा ती काम करते. ऑब्विसली ती पुढे काम करणार आहे. पण आता हिच्यामध्ये एक कॅच आहे मित्रांनो, की कोणती लेवल किती टायमाला काम करेल आणि कोणती लेवल काम करणार नाही हे कशा प्रकारे आपण आयडेंटिफाय करायचं आहे. तुम्हाला कधी हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. कमेंटमध्ये तुम्ही कधी मेन्शन केलं की नेक्स्ट पार्ट म्हणून कमेंट केल्या तरच मी बनवणार आहे, कारण ऑलरेडी ही कन्सेप्ट आता इन डिटेल आपण पाहिली. एकाच व्हिडिओमध्ये कधी मी तुम्हाला सर्व सांगायला गेलं तर कन्फ्युजन होणार आहे. तर तुम्ही पहिले हिला शिका, हिला ड्रॉ करायला शिका, कसे झोन काढले ते करा. पण पुढच्या व्हिडिओमध्ये कधी तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्या कमेंट आला तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात कोणती लेवल कशी काम करेल, केव्हा काम करेल आणि केव्हा काम करणार नाही. आणि मित्रांनो ह्या लेवल तुम्ही एक्सटेंड करून पहा पुढे पण ह्या कशा प्रकारे वर्क करतायत. व्हिडिओ कधी आवडत असेल आणि असं नवनवीन प्रकारचं नॉलेज तुम्हाला घ्यावं असं वाटत असेल ना मित्रांनो, तो व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट तर केलीच पाहिजे. आणि अशा नवनवीन नॉलेजसाठी आपल्या Marathi Money चॅनलला सबस्क्राईब देखील केलं पाहिजे. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.